ज्या ज्या शेतकऱ्याला विचारत होतो, तो बंजारा असू दे, पाटील असू दे, माळी असू दे, तेली असू दे, बौद्ध असू दे, मुसलमान असू दे, धनगर असू दे, एकही सांगत नव्हता बच्चू भाऊ मागचं काही शिल्लक राहिलं नाही. अरे वेदना सारख्या आहे, कष्ट सारखे आहे, आणि तरी तुम्ही आले गेले का आहे? मित्रांनो, तुम्ही ज्या पावलाने चालत आले, बगैर पैशाने आले, बच्चू कडू एकशे चाळीस किलोमीटरहून जरी आला असाल, कमसे कम मी टीव्हीवर दिसला असेल, पण टीव्हीवर न दिसणार सुद्धा आपण आलात, मानाचा मुजरा आहे तुम्हाला. तानाजी नंतर कोण शहीद झालं पता नाही, तानाजी नंतर कोण सैन्यात होतं माहित नाही. तशातले तुम्ही लोक आहे, तशातले लोक आहे. ना नाव येणार ना गाव येणार, आणि तरी सुद्धा त्या लोक चळवळीला तुम्ही इथे उपस्थित झालात. खर तर मानव तेवढे उपकार कमी आहे तुमचे. मला पत्रकारांना विचारलं, तुमच्या पायात खोपे आले, जखमा आल्या, त्या जखमान आणि त्या फोळाले कोण विचारतंय? अरे रोज दहा आत्महत्या होते आमच्या शेतकऱ्याच्या. आमचा शेतकरी आमच्या पत्नीला पोराला सोडून जात, थोडस मन दुखत नसेल का रे त्याचं? थोडस दुखत नसेल? रोज दोन ना तीन आत्महत्या आहेत. मी खारोडे नावाची आत्महत्या पहिल्यांदा पाहिली आणि वाचली. बीकॉम झालेला शेतकरी होता आमचा, पंधरा एकरात तूर फेकली होती तेल्हाऱ्याचा. त्याला एमबीबीएस ला टाकलं, पोरगी बीएससी ला शिकवायला लागली. त्याला माहित होतं याच्यात काय पडलं नाही. गड्या तू काही कर, रात्रीचा दिवस कर, दिवसाची रात्र कर, पण आता तू शेतीत जगू नको, मी बर्बाद झालो तू बर्बाद होऊ नको. एवढं स्वप्न पाहून मोठं डॉक्टर होय म्हणून पंधरा एकरात तूर टाकली, कारण मागच्या वेळेस सहा हजार रुपयाचा भाव होता. तूर हाती आली तीन हजाराची. नवरा बायकोनं विचार केला, आता पेरणीच्या वेळेस तूर महाग होतो म्हणून, आणि गड्यानं पेरणीच्या वेळेस ट्रॅक्टर एपीएमसीत नेला, तुरीचे भाव दोन हजार, सगळं संपलं. पीएससी बीकॉम झाले आणि सरपंच असणारा त्यानं खर खर लिहून ठेवलं खरा, कारण त्यावेळेस तुरीची डाळ आयात झाली होती. थोडं थांब रे, आणि त्या आयात केल्यामुळं तुरीचे भाव पडले होते. सरकार कोणाचं असू दे, कुठल्याही पक्षाचं असू दे, जीव मात्र शेतकऱ्याचाच घेतलाय, मजुराचाच घेतलाय, कष्ट करणाऱ्याचाच घेतलाय. त्याला तुमचा जीव घेणं सोपं वाटतं हो. कलेक्टरला हात लावत नाही कॉलला त्याच्या, कारण त्याची ताकद मोठी आहे एकटा असला तरी. आणि आम्ही बहुसंख्य असून सुद्धा आम्हाला मात्र पाय घासून मरावं लागतं. खारवडेनं चिठ्ठी लिहिली आणि त्याच्या गावातल्या ग्रामपंचायतच्या झाडावर फासाड देऊन दिला. साहेबराव करडे पाटलाचं तेच झालं. काल श्रीकृष्ण नावाच्या माणसानं आत्महत्या केली. मी जेव्हा अन्नत्याग बसलो होतो तेव्हा श्रीराम नावाच्या माणसानं आत्महत्या केली. अरे भाजपच्या राज्यात श्रीरामाला राम रामाला आत्महत्या करावं लागतं, श्रीकृष्णाला आत्महत्या करावं लागतं. काल परवा गजाननला आत्महत्या करावं लागले. सालो धर्म आम्ही पाहतोय मंदिर बांधून जेवढं पुण्य कमावलं ना तेवढं पाप कमावलंय तुम्ही, तेवढं पाप कमावलं. मग हे पाप आम्ही पाहतोय, हे पाप असंच वाढत जाणार आहे, कारण तुम्ही एकत्र नाही म्हणून. आज बरं वाटलं, हे पायातले फोड आम्हाला पाहतोय, हे दुखत नव्हते, विसरून गेलो होतो आम्ही दुखणं. मला एक गावचे मधात तूप टाकळीचे लोक भेटले, ते म्हणे आम्ही कधीच एकत्र आम्ही आलो. म्हणजे सगळ्या जातीतले लोक, बंडी आणि अधिक कोणाचा, तिसरं जेवण तिकडे धनगर बांधवाचं, असं सगळ्या जाती मिळून आमच्या यात्रेचं स्वागत करत होते. म्हटलं जितलो गड्या, जीत गए हम, जितलो आम्ही. तुम्ही असेच एकत्र राहिले पाहिजे. काही अपेक्षा नाही आम्हाला. जाती जातीच्या नावानं भांडू नका, कारण हे वातावरण जेवढं चांगलं होईल तुमचं शेतकऱ्याचं म्हणून तुम्हाला भांडणं लावणारी लोक इथं पैदा होणार आहेत. चांगलं पिण्याचं पाणी तुमच्या नशिबी येऊ देणार नाही, मला तेच भीती आहे. आज आम्ही खांद्याला खांदा लावून शेतकरी म्हणून लढतोय. लोक कार्यकर्ते म्हणत होते का सरकारले जागा करू, म्हटलं सरकारले जागा करायला बच्चू कडू केली पाहिजे. माझा शेतकरी जागा झाला ना तर गावातला एक जरी गोम्या उठला तर साला सरकार जाग्यावर आल्याशिवाय राहणार नाही, त्याच्या बापाला जाग्यावर यावं लागत. पण तुमच्यातला आयब मोठा वांदा आहे. जाती धर्माच्या नावानं लय खेळवलं आम्हाला, लय खेळवलं.
सगळी ताकदच आमची त्याच्यात मुरून टाकली. मी जे वीस वर्षाचा अभ्यास करतोय ना भाऊ, त्याचं मूळ सत्यपाल महाराज नेहमी ते सांगतोय. आमचे खाजा नवाबजी आलेले आहे, आडे आहे, सगळे बिपिन असून आमचं बल्लूर जवळ सगळे आम्ही बसलोय. म्हटलं हे लोक येईन का नाही मला माहित नाही यार, कारण मी जातीच्या नावानं आलो असतो ना किंवा धर्माचा झेंडा घेऊन आलो असतो तर इकून धर्मवीर होऊनच गेलो असतो. पण आज तुम्ही मन जिंकलं भाऊ, खरंच मायच्या शक्तीनं सांगतोय, माझी माय सुद्धा वरती आनंदित झाली असेल. ते म्हणे तीनशे काय होते बच्चू, एखादा हजार गुन्हे दाखल झाले पाहिजे. तयार आहे बच्चू कडू गुन्हे दाखल व्हायसाठी. माझ्या शेतकऱ्याचं मरण थांबलं पाहिजे, त्याची आत्महत्या थांबली पाहिजे, एवढंच कारण आहे. हे पायपीट त्याच्यासाठी आहे. तुम्ही घरी गेल्यावर विसरू नका. घरी गेल्यावर जर विसरले आणि एखादं हे सगळं यांच्या I T sale आहे, काही टाकून देत. बऱ्याच माझं नाव घेऊ कुणाचं काही सांगून एखाद्या जातीपातीचं भांडण लावून देईल आणि सगळी जमा झालेली ताकद एका क्षणात. भिवंडीचे दंगल पाच रुपयात झाली होती भाऊ, आणि पन्नास कोटीचं नुकसान झालं होतं. शंभर दीडशे लोक मारले गेले होते. ऑटोवाला म्हणे पंधरा रुपये आणि बसणारा म्हणे दहा रुपये. कापूर काय पेटन, पेट्रोल पेटत नाही एवढं जाती धर्मासाठी पेटत. साडेतीन लाख वरते आमच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यानंतर तुम्ही का राग येत नाही तो मला प्रश्न, का राग नाही? आता कर्जमाफीच्या अगोदर जर आमचा मॅनेजर जर आला वसूल करायला, तुम्ही झालं तर तुम्ही झोळा, नाही झालं तर मला सांगा, साल्याला टांगणे नाही दिन तर मग सांगतोय तुझ्या बापाचं राज्य साल्या, जेथपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत वसुली नाही. आणि वसुली जर करायला आला तर आपसे जमता होगा तो बहुत ही ठीक, अगर नहीं होता है तो एक कॉल करो, बच्चू कडू कहीं से भी दौड़ के आएगा, ठोक डालेगा साले को. मी ठरवलंच आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, असं जेलातच राहावं लागणार आहे. मग अधिक चार पाच झाले तर काय मरतं का? काय फिकर नाही आम्हाला. म्हणून आम्ही फडणवीस साहेबाला सांगतोय, हलक्यात नका घेऊ शेतकऱ्याला, हलक्यात घ्याल ना तर आता तर आमची फक्त नांगरटी सुरू आहे आणि आमची वखरण सुरू आहे. नांगरटी लागन ना तीन इंच जातो जमिनीत अंदर.
टाकत बस बियाणं काय टाकतं तुझं तर. माप आम्ही सांगतोय, माफी गिफी नाही ऐकलं. पत्रकार विचार आहे म्हणे किती डाव माफी मागताय, म्हटलं जेवढे डाव लुटन तेवढे डाव माफी मागा, त्याच्या बापाले द्या लागत. लुटलं काऊन आम्हाला? साडेतीन हजारानं सोयाबीन विकावं लागलं, साडेतीन हजारानं. तुमचा कापूस गेलास, तूर गेली. या जिल्ह्यातला ऊस काय भाव भेटतो रे तुम्हाला? ऊसवाला इथं एकवीसशे, नांदेडले बावीसशे आणि आमच्या रोहित पाटलाच्या इकडे गेले तर तेहतीसशे, बरोबर ना? जिल्हा बदलला तर काय गोड कडू होते काय ऊस? काय जमाना आलाय. पीक सारखं, जमीन सारखी, शेतकरी सारखा, जिल्हा बदलला का भाव बदलले, सगळ्या एकूण मारणं सुरू आहे. दोनशे सहासष्ट रुपयाचं पोत मला पावत्या जमा करून द्या असेल तुमच्याकडे तर. मी एकोणतीस ला येऊन आलो वसंतराव नाईकांच्या समाधीस्थळी, नागपंचमी आहे त्या दिवशी. आणि तो काही बिनविषारी साप नाही, विषारी साप घेऊन आले, चावला तर उतरणारच नाही. आणि दोनशे सहासष्ट रुपयाचं युरियाचं पोतन, युरियावर मोदीजीचा फोटो आहे, तरी साला दुकानदार साडेतीनशे रुपये. मान्य आहे ना सगळेले? पक्का आहे का थांबून ठेवायची लढाई? मी सांगतोय हे एवढ्या ह्याच्यात तर मी सांगतोय केंद्र सरकारला हालून टाकू आपण. हे काय चीज आहे इकडलं? एवढ्या ह्याच्यात आपण केंद्र सरकारला हालून टाकू. भाऊ, त्या पंजाबच्या शेतकऱ्याने तेरा महिने आंदोलन चालू ठेवलं, तेरा महिने सातशे लोक मरण पावले. सातशे लोक असे बसता बसता मरत होते आमने सामने, पण गडीने उठत होते. म्हटलं ऊन लागली तर तुम्ही पडणार, पण तुम्ही थोडस पंजाबवाल्यापासून शिकले काहीतरी, बरं वाटून राहिलंय. चौफेर तुम्ही बिलकुल एकही माणूस हलला नाही हो. एकदा तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. बढिया, बहुत बढिया. सगळं आयुष्य आम्ही पाहतोय. हा हा विधानसभेत जाऊच आपण, पण दोन तारखेच्या मोर्चामध्ये मला वाटते ट्रॅक्टरच रामबाण उपाय आहे, बरोबर आहे ना? प्रत्येक जिल्ह्यातून जर शंभर दोनशे दोनशे तीनशे निघाले ना, जाम महाराष्ट्र.
आता सवलत आहे दोन ऑक्टोबरला, दोन टाक दोन ऑक्टोबरला ट्रॅक्टर घ्यायची तयारी आहे सगळ्याची. आतापासून कामाला लागा, गावात समिती तयार करा. मला नाव नका टाकू, आपल्या पक्षाचं नाव नका टाकू, ते काय संघर्ष समिती काय नाव टाका तुमच्या पद्धतीनं टाका. सगळे आपले सगळ्या जाती पाती धर्मातले लोक एकत्र करा. कारण आम्ही आतापर्यंत कौल कुठलं माहित आहे, बंजारा अलग पयाला, पाटील अलग पयाला, धनगर अलग घेतला, सगळे इकडे आरक्षणाचं सगळं डोक्यात घालून घेतलं, फाना फान टाटा तूट करून टाकलं. माझं काय म्हणणं आहे, आरक्षण प्रत्येकाला भेटलंच पाहिजे, ते त्यांचा प्रश्न आहे. पण से आमच्या सोयाबीनले बारा हजार रुपये भाव भेटले तर एकच घर सुखी होते का रे? पुरं गाव साल. शेतीच्या प्रश्नातच सगळं अटकलंय का? शेतकरी जर भाव भेटला ना भाऊ, आपण कर्जमाफीची लढाई आहे ना, ही तात्पुरती आहे, ये अपनी बात नहीं, ये तो लुटा है करके ये. आणि ते बोंबलले म्हणून सात बारा कोरा कोरा कोरा. आता फडणवीस साहेबाला आपण बोलायला लावलं तरी बोलायला लावलं, पहिले बोलतच नव्हते. सात दिवस अन्नत्याग आंदोलन केलं आणि सात दिवसानंतर सांगितलं आता आम्ही समिती तयार करतोय. आता उद्या परवा आम्हाला मॅसेज आला म्हणे आता या आठवड्यात कुठल्याही परिस्थितीत उच्चस्तरीय समिती तयार करतो. म्हटलं करा, पण जिल्हा परिषदच्या अगोदर कर्जा, निवडणुकीच्या अगोदर कर्जा, मग कोणती मशीन आली तर तुम्हाला मत भेटणार नाही म्हणजे नाही. बरोबर आहे ना? मारणार का तुम्ही मत? हे सगळं गणित तिथंच अटकलाय. ते तुकडोजी महाराज म्हणे ना, सोन्या चांदीचा देव तेले चोराचं भेव आणि लाकडाचा देव तेले अग्नीचं भेव. जरी देव असला लाकडाचा तर आग लागली तर गेला ना कामातून. देव तेले मताचं भेव. एक मत सब बदल कर सकता. मताचं शस्त्र लय कामाचं आहे भाऊ. आणि मताचं शस्त्र या जर जिल्हा परिषद पंचायत समितीने जर तुम्ही वापरलं तर आखरी प्रत्येकाला आमदार व्हायचा आहे ना बे बाबा, जिल्हा परिषद सदस्य व्हायचा आहे. पण एक आम्हाला भेटला कारंजाले, तो म्हणे बच्चू भाऊ हे तुमचं चांगलं आहे म्हणे, बरोबर आहे म्हणे, पण माली मावशी उभी राहणार म्हणे बीजेपी कडून, तर मग मी कसं नाही मारू म्हणे. म्हटलं मार मग घे टोले. हा मोठा वांदा आहे तुमचा. म्हणजे मग मावशी असन तर मी तिथं मारत, मामा असन तर नातं गोत कसलं नातं गोत आहे.
आम्ही एकदा अशी खुनगड घातली पाहिजे. आम्ही राजकारणात तुम्ही कुठेही गेलो चालेल, पण आम्ही आमच्या नेत्याला सांगता आलं पाहिजे. हो, यावर लय आपले असले तरी तीन हजारांना सोयाबीन द्यावं लागली. बोलता आलं पाहिजे का नाही बोलता आलं? अरे बोलता तयार आहे का नाही बोलायला तयार आहे? आणि मग हे बोलणं फार महत्वाचं आहे. आणि मग इथून हे आंदोलन संपत नाही. मग पायावर सुस्त झाली झाली आणि हातही सुजला. मी डॉक्टरला विचारलं हे काऊन सुजला, तर ते म्हणे सांगूनच नाही राहिले. ते काऊन सुजला त्याला गठून नाही राहिले. म्हटलं आता खेड्यापाड्यातून आलो राजा, तुला काय समजणार, तुला शहरातलं माहित सगळं, तिथले सगळे किटकं माटकं कसे अंगावर येते, शहरातलं काय माहित त्याला. म्हणजे मला पाय सुजले इथपर्यंत ठीक आहे, पण हात कोण सुजला मला गणित लागलं नाही. पण बीपी बरोबर आहे मला, पण हे काऊन सुजलं? म्हटलं एखादं चिलूट पाठवलं तर नाही झालं कोणाच्या मायावी, कुठं झोपलं असेल तर. असं हे जाऊ द्या, पण हे आंदोलन आपल्याला तेवट ठेवावं लागेल. लढाई कर्जमाफी पुरती मर्यादित नाही, हमी भावाची आहे, भावाची. आणि भावाची लढाई लढावं लागेल भाऊ. पंजाबच्या शेतकऱ्याला आपण बोलावून घेऊ, कारण पंजाब जेव्हा पेटत होता तेव्हा महाराष्ट्र शांत होता. आपण सगळ्या नेत्यांना बोलावू, जे शेतकरी आज संघटनेचे असन, अधिक सगळे असन, मी त्यांना सगळ्यांना पत्रही पाठवणार आहोत का तुम्ही सगळे एकत्र व्हा. बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या सोबत होईल. नेतृत्व कोणाही करा, आम्हाला परवा नाही आहे, आम्हाला काही परवा नाही त्याचा. आयुष्यात पद आणि मान सन्मान हेच काही सगळं नसतं. अरे आमच्या आत्महत्या थांबल्या तरी लई मोठी गोष्ट झाली आमच्यासाठी, आणि तेच खऱ्या अर्थानं आपल्याला समोर करायचं आहे. ही लढाई कर्जमाफीची आणि पुढची लढाई हमी भावाची. तुमची सगळ्याची तयारी असली पाहिजे. आणि आम्ही एक उपाय दिला, रोहित पाटील सुद्धा, तुम्ही सुद्धा हे सभागृहात मांडा. पेरणी ते कापणीपर्यंत सगळे काम एमआरजीएस ले जोडवा. आता पेरणी ते कापणीपर्यंत जे मजुरी लागतं ना, ती मजुरी जर एमआरजीएस न कव्हर केली तर आमचा सगळ्यात जास्त खर्च आहे मजुरीवर. म्हणजे साठ टक्के खर्च आमचा मजुरीवर जातो की नाही जात? गावातला मजूरही सुखी होणार आणि शेतकऱ्याचा खर्च वाचणार. आणि साठ टक्के जर खर्च वाचला, उद्या गारपीट जरी आली तर नुकसान चाळीस टक्क्याचं होणार आहे.